सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 25 ऑगस्टच्या राज्यसेवेसाठी आजचा रिव्हिजनचा आपला टॉपिक आहे भूगोल आणि पर्यावरण. मागच्या 3 व्हिडिओला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आजचा टॉपिक आपण भूगोल आणि पर्यावरण, तुम्हाला थंबनेल दिसतंय, लवकरच सुरू करूया. चला बघा मग मित्रांनो, आजचा रिव्हिजनमधला टॉपिक आहे आपला भूगोल पर्यावरणामधला भारतातील बिबट्यांच्या स्थितीबाबत अहवाल आला आहे. भारताच्या बिबट्यांच्या स्थितीबाबत अहवाल आलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, यावेळेस आपल्याला बिबट्यांची स्थिती अहवाल, हिमबिबट्या आणि व्याघ्रगणना आणि हत्तीगणना झालेल्या आहेत. या गणनेवर एक तरी मला वाटते 100% प्रश्न येईल, तर या चारही गणना आपण बघणार आहोत. मित्रांनो, भारतातील बिबट्याची स्थिती अहवाल 2022 आपण बघतोय. इथे तुम्हाला दिसतंय, <clears throat> एक लक्षात घ्या, अहवाल जाहीर केला आहे हा 24 मध्ये 29 फेब्रुवारीला. त्यानंतर भूपेंद्र यादव हे केंद्रीय पर्यावरण मंत्री आहे, लक्षात घ्या. मग आत्ता लक्षात घ्या, आवृत्ती कितवी आहे, ही 5वी आवृत्ती आहे. हा बिबट्यांचा अहवाल आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. नाही तर विद्यार्थी कन्फ्यूज होते, बिबट्या, वाघ, चित्ता याच्यामध्ये विद्यार्थी कन्फ्यूज होते, ठीक आहे. तर लक्षात घ्या. मग आता एक लक्षात घ्या, इथे 2022 आणि 18चा जर विचार केला तर 2022 मध्ये बिबट्यांची संख्या ही 13,874 आहे आणि 18 मध्ये 12,852 दिसते. ज्याचं गणित बुद्धिमत्ता खूप चांगला आहे. मला सांगा किती टक्क्यांनी वाढ झाली आहे, एक कमेंट बॉक्समध्ये टाका. जो कमेंट बॉक्समध्ये टाकाल त्याला आपला चालू घडामोडी करंट बूस्टर पुस्तक मोफत विद्यार्थ्यांना देण्यात येईल लकी ड्रॉ मार्फत, ठीक आहे. याच्यामध्ये डिफरन्स सांगा मला, याच्यामध्ये किती टक्क्यांनी वाढ झालेली आहे, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो 18च्या तुलनेत, कारण की मागची गणना आहे, ठीक आहे. चला त्यानंतर बघा, <clears throat> आता इथे बघा लक्षात घ्या, सर्वाधिक बिबटे असलेले राज्य, ठीक आहे. मग हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आता इथं 22 आणि 18ची तुलना आहे, सर्वाधिक कुठे आहे तर तुम्हाला मध्य प्रदेश दिसतंय. आता मध्य प्रदेशचा विचार केला तर 22 मध्ये 3907, ठीक आहे, 3907 बिबटे आहे, तर 2018 मध्ये 3421 होते, म्हणजे इथं वाढ झाली. महाराष्ट्रामध्ये 1985 बिबटे आहे आणि 18 मध्ये 1690 होते, म्हणजे इथं वाढ झाली. कर्नाटकमध्ये 1879 आणि अगोदर किती होते 1783. तर पहिले किमान तुम्हाला 3 राज्य माहीत पाहिजे इथे बिबट्यांची संख्या सर्वाधिक आहे, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक. इतर माहीत असले तरी 5 पर्यंत ठीक आहे, पण जास्तीत जास्त 3 पर्यंत लक्षात राहू शकते, एवढे लक्षात राहत नाही. आणि याची प्लीज संख्या ही तर स्टार मार्क करा, 3907 लक्षात असू द्या, ठीक आहे. चला नेक्स्ट बघा, आता कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये सर्वाधिक बिबट्या आहे असं आपण बघूया, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला पहिलंच लक्षात असू द्या, नागार्जुन सागर श्रीशैलम आंध्र प्रदेश हे जो व्याघ्र प्रकल्प आहे इथे सर्वाधिक काय बिबट्या असं म्हटलेलं आहे. विभागानिहाय जर बघितलं तर मध्य भारत आणि पूर्व घाटामध्ये 8820 बिबट्या आहे असं म्हटलेलं आहे. पहिलं पहिलं लक्षात ठेवा फक्त, ठीक आहे. चला पुढे चला, राज्यातील बिबट्यांची संख्या आता हे आपल्या महाराष्ट्रा संदर्भात बोलतोय, बोर, मेळघाट, नवेगाव, नागझिरा, पेंच, ताडोबा, सह्याद्री हे जे व्याघ्र प्रकल्प आहे याच्यामध्ये आता 22चा आपण विचार करू. बोरमध्ये 57 बिबटे होते 18च्या तुलनेमध्ये, 18च्या गणनेत आता 45 झालेले आहे. मेळघाटमध्ये तुम्हाला दिसते 233 बिबटे, म्हणजे सर्वाधिक बिबट्यांची संख्या ही तुम्हाला मेळघाटमध्ये दिसते. तर हा एक स्टार पॉईंट करून ठेवा. आणि सर्वात कमी विचार केला तर बोर हे लक्षात घ्यायचा, ठीक आहे, हे स्टार पॉईंट करून घ्या, कारण की इथल्या संख्येमध्ये काय असते, कमी किंवा जास्त प्रमाणात विचारलं जातं, त्यामुळे लक्षात घ्या. बोरमध्ये सर्वात कमी बिबटे आहे आणि आपल्याला सर्वाधिक जास्त मेळघाटमध्ये दिसते. बाकी यांची आकडेवारी नाही लक्षात ठेवली तरीही चालतं, ठीक आहे. चला नेक्स्ट बघा, पुन्हा हिम बिबट्यांची गणना. हिम बिबट्यांची गणना आपण बघतोय. हिम बिबट्या पहिली गणना आहे, त्यामुळे राज्यसेवेला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो एक मिनिट फक्त, चला बघा लक्षात घ्या, हिम बिबट्यांची गणना बघा लक्षात घ्या, हिम बिबट्यांची गणना. आता हिम बिबट्यांची गणना जर आपण विचार केला, पहिली गणना आहे, काय काय याच्यात लक्षात ठेवायचं आहे लक्षात घ्या. पहिले सुरुवातीला 30 जानेवारी 2024 रोजी केंद्रीय वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी जाहीर केला. पहिलीच आवृत्ती आहे, पहिलाच अहवाल आहे, त्याच्यामुळे विचारलं जाऊ शकतं. गणना करणारी संस्था MP आहे, wild life institution of India, एक लक्षात घ्या. सहकार्य नेचर कन्झर्वेशन फाउंडेशन म्हैसूर आणि WWF India यांनी सहकार्य केलं. तसंच एकूण हिमबिबट्यांची संख्या या पहिल्या अहवालात 718 आलेली आहे, लक्षात घ्या. किती तुम्हाला विचारतील, पहिल्या हिमबिबट्यांच्या अहवालात संख्या किती आहे, 718. मला तुम्ही एक कमेंट बॉक्समध्ये एक प्रश्न विचारतो तुम्हाला, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर टाका. टायगर प्रोजेक्टला किती वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हत्ती प्रकल्प हा कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेला आहे आणि प्रोजेक्ट टायगर सुद्धा कधी सुरू करण्यात आला आहे, याचा मला कमेंट बॉक्समध्ये प्लीज उत्तर टाका, ठीक आहे. चला, सर्वाधिक हिमबिबट्यांची संख्या लडाखमध्ये आहे, लक्षात घ्या, स्टार पॉईंट करून ठेवा. लडाख किती आहे तर 477 आहे, 477 लक्षात घ्या, 477 लक्षात घ्या. हिमबिबट्यांची संख्या 477 लक्षात घ्या. लडाखमध्ये भारताचा विचार केला तर 718 आहे, कारण की आकडे का लक्षात घ्या, पहिला अहवाल आहे, ठीक आहे. लडाखमध्ये किती आहे 477, उत्तराखंड 124 आहे, हिमाचल प्रदेश 51, अरुणाचल प्रदेश 36 आणि सिक्कीममध्ये 21 आणि जम्मू काश्मीरमध्ये 9. म्हणजे सर्वाधिक कमी कुठं आहे तर जम्मू काश्मीर, सर्वाधिक विचारलं तर लडाखमध्ये आहे. महाराष्ट्रात एकही हिमबिबट्याने इकडे आणला तर मरून जाईल बिचारा तो, ठीक आहे. म्हणजे उद्या जर चालून हिमबिबट्याबद्दल जर प्रश्न टाकला आणि त्याच्यात 4 स्टेटमेंट टाकले आणि चौथं स्टेटमेंट टाकलं का महाराष्ट्रात 2च हिमबिबट्या आहे, तर उत्तर हो नाही मारायचं, ठीक आहे, कारण महाराष्ट्रात एकही हिमबिबट्या नाही, इकडचं वातावरण पण मरून जाईल बिचारा, ठीक आहे. जागतिक वारसा दिन 2024 बाबत आता इथं बघायला लक्षात घ्या, जागतिक वारसा 18 एप्रिलला जागतिक वारसा दिन आपण दरवर्षी साजरा करतो, ठीक आहे. याच्यामध्ये विविधता शोधा आणि अनुभव ही 2024ची थीम आहे, लक्षात घ्या. आणि 1983 पासनं पहिल्यांदा हा जागतिक वारसा दिवस आपण साजरा करण्यात येतोय, ठीक आहे.
त्यानंतर भारतातील 5 रामसर स्थळांना काय भेटलाय, 5 स्थळांना रामसर यादी स्थान. आता हे काय होते, अगोदर 75 होते, लक्षात घ्या, हे 75, मग 5 वाढले मित्रांनो 80 झाले, मग 80 नंतर 2 वाढले 82 झाले, नागी आणि नाकटी, आणि आता प्लस 3 वाढले आहेत तर टोटल 85 झाले आहेत, लक्षात घ्या. आता हा डाटा मी 80 पर्यंतच घेतोय कारण आत्ताच वाढलेले आहेत ते 5, तर त्यामुळे त्याच्यावर प्रश्न येणार नाही, जुन्या डाटावर प्रश्न येण्याची शक्यता जास्त आहे. ठीक आहे, 80 बघा लक्षात घ्या. चला आता कोणत्या कोणत्यात लक्षात घ्या, जे 5 वाढले होते, पहिले 75 होते ना, 75 आणि 5 80, ठीक आहे, उरलेले आता 85 झाले आहेत, पण आपण 80 पर्यंतच घेतोय कारण का जुना डाटा आहे, यावरच प्रश्न येईल आला तर. त्यानंतर जे 5 आहे याच्यामध्ये मगडी केरे संवर्धन राखीव कर्नाटक, अंकसमुद्र पक्षी संवर्धन राखीव क्षेत्र, आता हे 2 3 कर्नाटकचे लक्षात घ्या आणि 2 तामिळनाडूचे. तुम्हाला जोड्या लावामध्ये सुद्धा प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, की या महिन्यामध्ये आता मी तारीख सुद्धा सांगतो तुम्हाला काय, अग्नाशिनी खाडी कुठले आहे कर्नाटक, करईवेत्ती पक्षी अभयारण्य तामिळनाडू आणि लॉंगवूड शोला तामिळनाडू, 2 तामिळनाडू आणि 3 कुठले आहे तर कर्नाटक, लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर सर्वाधिक रामसर स्थळ कुठे आहे तर आता हा मी डाटा जुन्या याच्यानुसार सांगतोय, 16 तामिळनाडू, उत्तर प्रदेशचा विचार केला तर 10, ओडिसा पंजाबचा 6, जम्मू काश्मीरचा 5 आणि महाराष्ट्राचा 3. आत्ता मला लक्षात घ्या, मागच्या नागी आणि नाकटी 80 नंतर 2 वाढले, तर नागी आणि नाकटी हे जे रामसर स्थळ आहे हे कोणत्या राज्यातले आहे मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, चला नेक्स्ट. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रात तुम्हाला 3 दिसतील. आता महाराष्ट्रातले कोणते 3 स्थळ आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ठीक आहे, चला रामसरचा करार जर बघितला 2 फेब्रुवारी 1971ला. आता याच्यात जास्त सांगायची गरज नाही आहे, हे जे पाणथळ प्रदेशात यांचं संवर्धन संरक्षणासाठीचा करार आहे, याच्यावर जास्त आता डिटेलमध्ये बोलण्याची गरज नाही, फक्त हे लक्षात ठेवा हे रामसर इराणमधलं कॅस्पियन समुद्राच्या बाजूला असणारं ठिकाण आहे म्हणून त्याला रामसर करार असं नाव देण्यात आलं. अंमलबजावणी 1975ला झाली, भारताद्वारे स्वीकार हा 82ला झाला आणि दरवर्षी आपण 2 फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिवस काय करतो तर साजरा करतो, लक्षात असू द्या, जागतिक पाणथळ दिवस साजरा करतो. यानंतर महाराष्ट्रातील रामसर क्षेत्र पाहिलं मी आता लोणार, बुलढाणा, नांदूर मधमेश्वर आणि ठाणे खाडी. ठाणे खाडी हे 2022ला भेटलं, 3 आहे, लक्षात असू द्या. सर्वात मोठे रामसर क्षेत्र पाहिलं तर सुंदरबर वेटलँड हे कुठलं आहे, पश्चिम बंगालमध्ये आहे, 4230 चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळ आहे. सर्वात लहान म्हटलं तर रेणुका वेटलँड आहे, हिमाचल प्रदेश, 20 हेक्टर एवढं क्षेत्र आहे. 1 हेक्टर म्हणजे किती एकर असते तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. ठीक आहे, चला सर्वात जुने रामसर क्षेत्र जर पाहिले तर लक्षात घ्या चिल्का सरोवर 1981 आणि केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान 1981, हे तेवढं मला लक्षात असणं गरजेचं आहे. चला नेक्स्ट.
काजी नेमू, आता बरेच विद्यार्थी मला कमेंट टाकले, सर थोडं स्लो घ्या, स्लो घ्या. मित्रांनो, हे फास्ट ट्रॅक रिव्हिजन आहे. मी साधारणतः रोज 30, 35, 40 मिनटं एक एक व्हिडिओ करतोय, जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आहे आणि फास्ट ट्रॅक याच्यासाठी घ्यावं लागतं. स्लो घेतला तर हाच व्हिडिओ 1.5 तासाचा होतो, पण आपल्याला फास्ट ट्रॅक रिव्हिजन करायचे तर लक्षात घ्या, ठीक आहे. काजी नेमू आसामचे राज्यफळ, जेव्हा कुठल्याही राज्याचा राज्यफळ घोषित होतो त्यावर प्रश्न विचारतं. काजी नेमू, काजू नाही, काजी नेमू हे एक अंडाकृती असतं, तुम्हाला इथं त्याचं इमेज सुद्धा दिसली असेल, बघून घ्या, ठीक आहे, हे लक्षात घ्या. मग आसामचे इतर मानचिन्ह तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. हे PDF मी तुम्हाला स्टेपअप अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला टाकली आहे आणि ॲपला सुद्धा टाकली आहे, तर ॲपला सुद्धा हे तुम्हाला अवेलेबल होईल, डाउनलोड करून घ्यायचे, ठीक आहे. इतर राज्यांचे सुद्धा राज्यफळ तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, ठीक आहे. आता एक महत्त्वाचं अजून, आता हा युनेस्कोची जी यादी आहे जागतिक वारसा स्थळांची, भारतामध्ये आता 43 आहे, पण मी 42 पर्यंत घेतो, कारण का मोईदम जे उडीसातलं झालेलं आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये लक्षात घ्या, सॉरी आसाममधलं दोन गोष्टी आहे की आत्ता लेटेस्टवाला 43वाला विचारणार नाही, पण 41, 42 विचारू शकता. कंटिन्युअसली जागतिक वारसा स्थळांवर प्रश्न विचारतात. UPSCला 16 जूनच्या सुद्धा प्रश्न आलेला आहे. शांतिनिकेतन आणि होयसळांचे पवित्र स्थापत्यकला यांना युनेस्कोच्या यादीत जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश आहे. आता कधी आहे हे सप्टेंबर 2023 सांगतो मी, लक्षात घ्या. आणि इथं पुढचे जे काही आकडेवारी असेल ना, हे सप्टेंबर 2023 पर्यंत असेल, कारण का तेव्हाचेच प्रश्न विचारतील. आत्ता विचारला तर या मोईदमवर विचारणार नाही, 41 आणि 42वरच विचारतील, ठीक आहे. चला आता लक्षात घ्या, शांतिनिकेतन एक स्थळ आहे, हे एक आपण ऍड केलं, हे 41वं स्थळ आहे भारतातील, लक्षात घ्या. आणि विचार जर केला तर पश्चिम बंगालमधलं हे तिसरं स्थळ आहे. हे जे फॅक्च्युअल बाबी आहेत ना, ह्या लक्षात ठेवा. भारतात 41वं, पश्चिम बंगालमधलं तिसरं. मग पश्चिम बंगालमधले इतर दोन जर पाहिले तर याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल सुंदरबन राष्ट्रीय उद्यान 1987 आणि दार्जिलिंग हिमालय रेल्वे 1999, हे एवढं लक्षात घ्यायचं. आणि जगप्रसिद्ध कवी रवींद्रनाथ टागोर यांनी 1901 मध्ये पश्चिम बंगालमध्ये शांतिनिकेतनची स्थापना केली होती, हे लक्षात घ्या, ठीक आहे. शांतिनिकेतनची स्थापना केली होती हे लक्षात घ्या. जे जे आकडेवारी सांगितले ते लक्षात असू द्या. आत्ता तुम्हाला स्टॅटिकलाही मी सांगितलं आहे, पश्चिम बंगालमधले इतर दोन सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. चला, होयसळांचे पवित्र स्थापत्यकला औषध, आता हे 42वं स्थळ आहे, ठीक आहे. कुठे आहे लक्षात घ्या, हे कर्नाटकमधलं आहे. आणि कर्नाटकमधले लक्षात घ्या, होयसळांची चौथं मंदिर आहे, चौथं स्थळ आहे. तर पहिले तीन कोणते कर्नाटकमधले? हम्पी 1986, पटक्कल 1987 आणि पश्चिम घाट 2012ला युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. टोटल 42 आहे, आता 43चं मोईदम झालेलं आहे. हे कोणत्या राज्यातलं आहे आणि कोणत्या राजांचे ते त्याला काय म्हणता येईल, पिरॅमिड आहे, कोणतं राजवंश आहे, याचं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाकू शकता, ठीक आहे. चला, युनेस्कोची जागतिक वारसा यादी आता बघा, लक्षात घ्या. आता मी हे जे तुम्हाला सांगतोय हा सप्टेंबर 23 पर्यंतचा डाटा आहे का, आत्ताचा लेटेस्ट नाही विचारणार, लक्षात घ्या. विचारलं तर याच्यावर प्रश्न जागतिक वारसा स्थळावर तर लेटेस्टचा विचारणार नाही, जुनाच विचारेल. म्हणून मी ते सप्टेंबर 23 पर्यंतचा डाटा घेतलाय. याच्यामध्ये टोटल 1197 जागतिक वारसा स्थळ आहे जगात. म्हणजे तुम्हाला साधा सोपा प्रश्न येईल की सप्टेंबर 2023 पर्यंत जगामध्ये किती जागतिक वारसा स्थळं होते, 1197 आकडा. कधी कधी असे सिंगल लाईन प्रश्न असा सोपा प्रश्न असतो. सोपा म्हणजे काय, जागतिक वारसा स्थळे सगळे वाचून जातात ना, पण इथे आपलं कन्फ्युजन असते 1197 आहे की 1199 आहे की का 1297 आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या सप्टेंबर 2023 पर्यंत असे प्रश्न आयोगाने विचारलेले आहे. ठीक आहे, चला पुढे चला. मग आता मी हा सप्टेंबर 23 पर्यंत डाटा आहे, लक्षात घ्या सप्टेंबर 23. ठीक आहे, इटलीमध्ये 59, चीन 57, जर्मनी 52, फ्रान्स 51 आणि भारताचा विचार केला तर 42 नाही तर आत्ता 43 झालेले आहे, पण सप्टेंबर 23 पर्यंत 42 होते, लक्षात घ्या. महाराष्ट्राचा विचार केला अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, एलिफंटा, छत्रपती शिवाजी टर्मिनल्स, पश्चिम घाट आणि व्हिक्टोरिया गॉथिक आणि आर्ट डेको इमारती. आता हे वर्ष जास्त करण्याची गरज नाही, पण कोणते 6 आहे हे लक्षात असू द्या. पण याच्यावर प्रश्न विचारला 1983ला अजिंठा लेणी आणि वेरूळ लेणी या जागतिक वारसा स्थळांच्या यांना दर्जा मिळाला होता, तर हे स्टेटमेंट आयोगाने एकदा विचारलं होतं. ठीक आहे, तर साधारणतः शेवटचं जर विचारलं तर व्हिक्टोरियन गॉथिक आणि आर्ट डेको इमारती हे तुम्हाला माहीत असणं पाहिजे. ठीक आहे, चला त्यानंतर बघा व्याघ्र गणना 2022. ठीक आहे, हिमबिबट्याची गणना पहिली, बिबट्याची गणना पहिली, आता बघतोय व्याघ्र गणना. ठीक आहे, व्याघ्र गणना. आता व्याघ्र गणना वाघांची सर्वाधिक संख्या जर पाहिली तर मध्य प्रदेशमध्ये आहे, किती आहे तर 785 आहे. त्यानंतर कर्नाटकचा विचार केला तर 563 आहे, उत्तराखंडचा 560 आणि महाराष्ट्राचा विचार केला स्टार पॉईंट करून ठेवा इथे 44. या दोन ठिकाणी स्टार पॉईंट करून ठेवा. एक तर एमपीतली विचारेल तुम्हाला किंवा पहिले कोणते 5 राज्य, 5 पैकी तुम्हाला किमान 3 माहीत पाहिजे, चौथ्या क्रमांकावर आपला महाराष्ट्रच आहे. व्याघ्रगणना 2022ची आहे. मग व्याघ्र प्रकल्पाचा सर्वाधिक वाघ कुठे आहे तर जिम कार्बेट उत्तराखंड, इथे सर्वाधिक वाघ आहे 260. बांदीपूर कर्नाटकमध्ये 150 आणि महाराष्ट्र आपल्या सॉरी कर्नाटकमधलंच नागरहोल म्हणून आहे इथे 141 वाघ आहे. तर पहिलं एक स्टार जिम कार्बेट माहीत असू द्या तुम्हाला, तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मग आता त्याच्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. याच्यामध्ये जर पुढं जर पाहिलं तर व्याघ्रगणनाविषयी काही माहिती दिलेली आहे, तर हे लक्षात घ्या. दर 4 वर्षांनी होते. पहिली गणना 2006 झाली, 22ची पाचवी गणना आहे. भारतामध्ये 53 तर महाराष्ट्रात 6 व्याघ्र प्रकल्प आहेत, आता हे 55 झालेलं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, सर्वाधिक सुमारे 75% वाघ भारतामध्ये आहे. आणि वन्यजीव गुन्हे पथकाची सुरुवात करणारे, आता हे महत्त्वाचा एकदम वन लाईनरमध्ये आहे, वन्यजीव पथकाची सुरुवात करणारे देशातील प्रथम राज्य काय महाराष्ट्र आहे. वन्यजीव गुन्हे पथक, ठीक आहे, IMP करून ठेवा, वन लाईनरमध्ये येऊ शकतो. 1 एप्रिल 1973ला प्रोजेक्ट टायगर आपण भारतात सुरू केला होता. आणि उत्तराखंडच्या जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यानाला एक लक्षात घ्या, IMP करा, देशातील पहिला व्याघ्र प्रकल्प होण्याचा मान मिळवलेला होता.
जिम कार्बेट 1700 म्हणतो 1973ला प्रोजेक्ट टायगर सुरू केला आणि जिम कार्बेट हा व्याघ्र प्रकल्प आहे, याला पहिला मान मिळाला व्याघ्र प्रकल्पाचा. ठीक आहे, ह्या स्टॅटिकच्या गोष्टी माहीत पाहिजे. 4 वर्षांनी आपण व्याघ्रगणना करतो. पहिली 2006ला झाली होती, लक्षात घ्या. आताची चौथी आहे महाराष्ट्रातील, लक्षात घ्या. 6 व्याघ्र प्रकल्प कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, आता तुम्ही जॉग्राफीमध्ये वाचलं त्याच्यामुळे मी हे पुन्हा रिपीट करत नाही. त्यानंतर वीरांगना दुर्गावती, आता लक्षात घ्या 1-2 मिनिटं. वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प देशातील 54वा व्याघ्र प्रकल्प ठरलेला आहे. हा मध्य प्रदेशमधला 7वा आहे, लक्षात घ्या. मध्य प्रदेशमधला काय तर 7वा आहे आणि मध्य प्रदेश हे देशातील सर्वात जास्त व्याघ्र प्रकल्प असणारे राज्य ठरलेलं आहे आणि महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे, कारण का महाराष्ट्रात 6 आहे. मग मध्य प्रदेशमधले इतर 6 माहीत पाहिजे, तर कान्हा, पन्ना, संजय गांधी, इकडे बाणगाव, पेंच, सातपुडा हे तुम्हाला माहीत पाहिजे. आणि 53वा व्याघ्र प्रकल्प हा राणीपूर आहे, लक्षात असू द्या. ठीक आहे, चला मग हत्तीगणना, मगाशीच बोललो तुम्ही उत्तर टाका म्हणून. हत्तीगणना 2023. आता हत्तीगणनेबद्दल जर बघितलं, लक्षात घ्या, अहवालानुसार कर्नाटक राज्यात हत्तींच्या संख्येमध्ये उल्लेखनीय वाढ झाली आहे म्हणते. हत्तीगणना जी 2023ची आहे यानुसार असं म्हटलं आहे की कर्नाटकमध्ये उल्लेखनीय वाढ झाली आहे. मग आता कर्नाटकचा विचार केला तर एकट्या कर्नाटकमध्ये 6395 हत्ती आहे असं म्हटलेलं आहे. कर्नाटकमध्ये 6395 हत्ती आहे असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. आणि जागतिक हत्ती दिवस कधी असतो? 12 ऑगस्टला जागतिक हत्ती दिवस असतो. आत्ताच मला वाटतं तर ऑगस्ट महिन्यात चालू आहे. ठीक आहे. भारतात सध्या 33 अभयारण्य आहे, हत्ती अभयारण्य, आणि तामिळनाडू आसाममध्ये सर्वाधिक आहे म्हणतात हत्ती अभयारण्य 5-5, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आणि 1992ला आपण प्रकल्प हत्ती म्हणजे प्रोजेक्ट हत्ती हा प्रकल्प सुरू केला आणि महाराष्ट्रात किती एकही हत्ती अभयारण्य नाही असं म्हटलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं आहे राज्यसेवेसाठी, मला वाटतं हे इम्पॉर्टंट आहे थोडं. बिग कॅट्स अलायन्स 2023 एप्रिलमध्ये इंटरनॅशनल बिग कॅट्स अलायन्सची स्थापना केली. इंटरनॅशनल बिग कॅट्स अलायन्स, आता हे नेमकी काय आहे तर लक्षात घ्या. इथं लक्षात घ्या, अवैध शिकार आणि वन्यजीव व्यापाराला कठोरपणे आळा घालण्यासाठी एप्रिल 2023मध्ये बिग कॅट्स, इंटरनॅशनल बिग cats अलायन्सची स्थापना केली. मग याच्यामध्ये कोणत्या प्राण्यांच्या संवर्धनावर किंवा संरक्षणावर आपण लक्ष देणार आहोत तर लक्षात घ्या, त्यानुसार वाघ, सिंह, बिबट्या, हिमबिबट्या, जगवार, चित्ता, प्युमा या 7 प्रजातींच्या संवर्धनावर लक्ष केंद्रित करणार आहे. या 7 पैकी 5 प्रजाती आपल्या भारतात आहे. कोणत्या भारतात नाही आहे प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये टाका, अतिशय महत्त्वाचा आहे, राज्यसेवेला येऊ शकतो. आणि कालचा जर समाज कल्याणचा पेपर तुम्ही बघितला असेल तर आपल्या पुस्तकातून आणि आपल्या बॅचमधून साधारणतः 8 ते 9 प्रश्न तुम्हाला दिसतील. ठीक आहे, चेक करून घ्या. ठीक आहे.
2023 मधील GI tag प्राप्त उत्पादने, आता हा तर लयच महत्त्वाचा आहे, कारण का भौगोलिक घडामोडीच्या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा आहे. GI tag geographical indication, ठीक आहे. इकडे दिसते तुम्हाला लंगडा आंबा उत्तर प्रदेशचा आहे, दगडी ज्वारी महाराष्ट्राची आहे, लाकडोंगची हळद मेघालय आहे आणि हाथरसचा हिंग हा उत्तर प्रदेशचा आहे. हे 2023 मधले आहे. आता महाराष्ट्रातले कुठले कुठले आहेत लक्षात घ्या. बोरसुरीची तूर लातूर महाराष्ट्र, दगडी ज्वारी जालना महाराष्ट्र, कुंथलगिरीचा खवा धाराशिव महाराष्ट्र, तुळजापूरची कवडी हे महाराष्ट्रातलेच आहे सगळे, ठीक आहे. बहाडोलची जांभळे, गणेश मूर्ती पेन आणि कास्तीची कोथिंबीर आणि पटडी चिंच निलंगा, ठीक आहे. हे सगळे महाराष्ट्रातले काय आहे तर उत्पादने आहे, कुठले GI tag उत्पादने आहे, तर लक्षात घ्या, ठीक आहे. त्यानंतर चक्रीवादळ, आता तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे, मी फक्त सांगतो, तुम्हाला माहीत आहे एखादा जेव्हा चक्रीवादळ भूगोलाचा अभ्यास केला असेल तुम्ही किंवा चालू घडामोडी वाचलं असेल, का चक्रीवादळ आलं तर त्याला विविध देशांचे नामकरण, विविध वेगळे देश म्हणजे ज्या देशात आलं ते नामकरण देत नाही, तर अशी प्रथा आहे की वेगळा देश नामकरण देतो. तर आता मला कमेंट बॉक्समध्ये टाका मोखा, बिपरजॉय, तेज आणि मिचोंग हे चक्रीवादळे कुठे कुठे आले होते, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. मी फक्त इथं सांगतो याचं नामकरण कोणी केलेलं आहे, लक्षात घ्या. मोखा चक्रीवादळाचं नामकरण येमेन या देशानं केलं, बिपरजॉयचे बांगलादेश, तेजचे भारत आणि मिचोंगचे म्यानमार, ठीक आहे. येस, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. पुरस्कार कसे काय आले ह्याच्यातमध्ये, मला वाटते चुकून पुरस्काराची पुढे PPT attach झाली वाटते, आपल्याला भूगोल कृषी घ्यायचं होतं ना. बघा लक्षात घ्या, काही पुरस्कार दिसते मला वाटते पुढे असतील, ठीक आहे. पुरस्काराची, कारण का आपण कालचा जो हे टाकला महत्त्वाचे पुरस्कार भाग 1 होता, भाग 2 होता, मला वाटतं भाग 2ची चुकून याला PPT attach झाली. चला ठीक आहे, काही अडचण नाही, आपल्याला रिव्हिजन करायची आहे ना तर काही अडचण नाही आपल्याला हे, कारण की हे पुढच्या लेक्चरमध्ये रिवाईज करायचंच होतं. बघा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार अमिताभ बच्चन यांना मिळाला आहे, तुम्हाला फोटो दिसत असेल, ठीक आहे. आता यांच्याबद्दल जर विचार केला 2022 आणि 23चा, तर 22चा पुरस्कार नरेंद्र मोदी, 23चा पुरस्कार आशा भोसले यांना मिळाला, लक्षात घ्यायचा, ठीक आहे. त्यानंतर अमिताभ बच्चन यांना मिळाले पुरस्कार पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण तिन्ही सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाले. त्यानंतर 2007मध्ये फ्रान्सचा सन्मान Knight of the Legion of Honour हा सर्वोच्च सन्मान भेटलेला आहे, एक महत्त्वाचा आहे. लता मंगेशकरच्या नावाने 2 राज्याचे पुरस्कार आहे, एक म्हणजे मध्य प्रदेश हा 1984 पासून सुरू झाला आहे, एक म्हणजे महाराष्ट्र हा 1992 पासून सुरुवात केलेला आहे. या पुरस्काराला जीवनगौरव पुरस्कार असे सुद्धा म्हटलं जातं. आता मला कमेंट बॉक्समध्ये टाका लता मंगेशकर जीवनगौरव पुरस्कार नुकताच कोणाला मिळालेला आहे, ठीक आहे. 92ला सुरुवात आहे, पहिला माणिक वर्माला भेटला होता, 2024चा सुरेश वाडकर यांना भेटलेला आहे गायक, ठीक आहे. चला त्यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्याबद्दल आता हा निधन वार्ताच्या संदर्भातला प्रश्न आहे. ठीक आहे, तर मनोहर जोशी बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक होते असं म्हटलेलं आहे आणि 1967मध्ये शिवसेना पक्षात त्यांनी काय केलं आहे तर स्थापना केली आहे. 1968मध्ये मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं आहे. 72मध्ये विधान परिषद सदस्य राहिलेले आहे, मुंबईचे महापौर आणि पहिल्यांदा विधानसभा सदस्य राहिला आहे. निधन वार्तावर आपल्याला एक तरी प्रश्न येतो आणि निधन वार्तावरच्या प्रश्नावर एक किंवा दोन प्रश्न येतो, त्यामधला हा महत्त्वाचा एक टॉपिक आहे, लक्षात घ्या. मनोहर जोशी बाबत आपण बघतोय. ठीक आहे, त्यानंतर एक लक्षात घ्यायचा, महाराष्ट्राचे 12वे मुख्यमंत्री 1995 ते 99तला काळ हा एक त्यांचा एक महत्त्वाचा आहे. आणि राज्यसभा सदस्य होते, लोकसभेचे 13वे अध्यक्ष होते. मनोहर जोशीबद्दल बदलं 13वे लोकसभा अध्यक्ष आणि 12वे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, हे लक्षात घ्यायचं यांच्याबद्दल. त्यानंतर 2024मध्ये मला वाटते हे सगळी पुरस्काराचीच पीपीटी लागली, तर मी याच्यात अटॅच करून घेतो, कारण का अजून लेक्चर छोटं होईल भूगोल पर्यावरणाचं. ठीक आहे, मग याच्यात अटॅच करून घेतो. लक्षात घ्या, 2024मध्ये 5 जणांना पुरस्कार मिळालेले आहेत. कोणते लक्षात घ्या, असं करूयात, नाही तर हा जो पुरस्कार आहे इथून हे मला वाटतं हे पुरस्काराची आहे स्पेशल अहवाल आणि पुरस्कार जो आहे त्याला काय म्हणता येईल आपल्याला, पुरस्काराचा भाग 2 हा पूर्ण बनवतो, कारण की मला वाटतं पूर्ण पुरस्कार दिसत आहे, चुकून पीपीटी लागली तर हा जो छोटा व्हिडिओ तुम्ही अपलोड करून टाकतो तुम्हाला. आणि दुसरं विशेष महत्त्वाचं म्हणजे भाग 2 आत्ता 24 तारखेपर्यंत, आपण आजची 19 तारीख आहे, आज वन लाईनरचा व्हिडिओ अपलोड झाला असेल, उद्यापासनं हा अपलोड झाल्यानंतर क्रीडा घडामोडी आणि इतर सर्व घडामोडी आपण अपलोड करतोय. मित्रांनो, तुम्हाला आगामी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि महत्त्वाचा पुरस्कार भाग 2 मी तुम्हाला उद्या किंवा परवा अपलोड करतो. ठीक आहे, thank you very much. अभ्यास करत राहा, पॉझिटिव्ह राहा आणि चांगलं काम करत राहा आणि रिव्हिजनवर जास्तीत जास्त भर द्या. Thank you very much, all the very best.